हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? गुड मॉर्निंग. बरे आहात ना? तर रिदिशाला ना काल डॉक्टरकडे घेऊन गेली होती. म्हणजे तिला सर्दी, खोकला, ताप खूपच होता. म्हणजे एवढी खोकत होती की अक्षरशः तिला ना कफ पडत होता. म्हणजे रात्रीचं बेडशीट वगैरे सगळे घाण करत होती. <coughs> ॲक्च्युली मला पण खोकला आहे, सगळ्यांनाच खोकला आहे घरामध्ये, म्हणून तिला पण खोकला आहे. त्याच्यामुळे तिची काळजी घेणं खूप जास्त महत्त्वाचं होतं, कारण ती एवढी खोकते ना की रात्रीची पण झोपत नाही, रात्रीची पण उठून बसते. 12 ते 12:30, 1 वाजता झोपते आणि मग मध्ये मध्ये खोकला आला की उठून बसते 3, 3:30ला. मग माझी पण झोपत नाही. त्याच्यामुळे काय होतं, शूट करायला पण जमत नाही. आता तुम्हाला तर माहितीच आहे, म्हणजे ज्यांच्या घरात लहान बाळ आहे ना त्यांना सगळ्यांना माहिती आहे की काय परिस्थिती असते. मुलं खूप त्रास देतात, काहीच करू देत नाही. मला जेवण बनवायला सकाळचे 12, 12:30, 1 होतात. सकाळचा टिफिन 5:30ला उठावं लागतं, कारण हार्दिकचं स्कूल आहे 6:30चं, 6:45चं, 6:30ला तो घरातून बाहेर पडतो. नाही म्हणता म्हणता तरी मला उठावंच लागतं, काहीही करून उठा आणि ते सगळं करा आणि त्याला पाठवा. अजून माझे डोळे तुम्ही बघू शकता किती काळे सर्कल झालेत, कारण काय करणार, ही अशी खोकते रात्रीची आणि उठून बसते, मग मला पण उठून बसावं लागतं. आणि आता 10-15 दिवस झाले जरा ती म्हणजे अंगावरचं दूध फिडिंग करत होती ना मी तिला, ती आता मी नाही करत, मी सोडून दिलं. त्याच्यामुळे थोडंसं तिला जड जाता येते, रात्रीची उठून बसते, रडारड करते, म्हणजे समजतं मला की तिला भूक लागली आहे म्हणून. तर आता पण बघा कशी झोपली. सकाळची उठली ती 7:15 वाजेची आणि मी उठली की मग घरामध्ये आवाज होतो आणि त्याच्यामुळे कसं आवाज झाला की सगळीकडे ती लगेच उठून जाते. आणि उठल्यानंतर मग काय तेच चालतं तिचं, मोबाईल दे, हे दे, ते दे, खेळते पाण्यामध्ये. आता अर्धा तास झालं झोपली ती, 12:30ला झोपली, आता 1 वाजला. कारण खोकलाच एवढा जाम आहे ना, डॉक्टरकडे नेऊन मी सरकारी दवाखान्यातच नेलं तिला आधी, कारण सरकारीमध्ये कसं असतं औषधांचा लगेच फरक पडतो. सरकारीमध्ये नेलेलं पण त्यांनी पण औषध बाहेरून दिलं, कारण ते बोलले एवढं 2 वर्षाचं आम्ही एवढं लहान मुलांचं औषध ठेवत नाही. पण बाहेरून मी आणलं तर त्याने पण काही फरक नाही पडला. शेवटी मग मला तिला आमचे जे फॅमिली डॉक्टर आहे ना त्यांच्याकडेच मी घेऊन गेली. म्हटलं आता <coughs> ऑप्शन नाही दुसरा, कारण ती कसं घरामध्ये लहान आहे ना आणि हसते खेळते तर बरं वाटतं. खूप नखरे करते. आता ती 2 वर्षाची आहे तर मी तिला प्ले ग्रुपला टाकलेलं आहे. मी कधीतरी एखादी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. ती अक्षरशः म्हणजे ABCD बोलते, 1 2 3 बोलते, इतर जनरल आपले इंग्लिश वर्ड्स असतील ते बोलते, पोएम वगैरे सगळं तिचं पाठ आहे. तशी खूप हुशार आहे, खूप काय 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 बोलते, मला खूप काय बोलते. तर पण कसं आहे, लहान मुलं घरात आजारी पडले की मग सगळं घर आजारी असतं. खूप छान छान बोलते घरामध्ये पण, डान्स पण छान करते. त्याच्यामुळे मग आम्हाला तिची अशी सवय होत चालली आहे की ती घरामध्ये नसली की करमत नाही. आजूबाजूचे लोक तिला उचलून घेऊन जातात, म्हणजे ती घरामध्ये राहतच नाही, हात कुणाच्या कडेवरून ती खाली उतरतच नाही, लोक घेऊन जातात. ते रात्री 10:30 आणि 11 वाजता घरी येते.
असं. कारण खूप छान बोलते, ॲक्टिंग वगैरे करून दाखवते, मग लोकांना आवडतं ना, तर असं. तर त्याच्यामुळे शूट करायला कसं प्रॉब्लेम होतो. आणि विशेष म्हणजे किचनमध्ये ना, आता चाळीमध्ये कसं आपले सगळ्यांचेच घरं लहान असतात, थोडंसं ॲडजस्ट करायला प्रॉब्लेम होतो. तरी माझं घर खूप मोठं आहे, पण प्रॉब्लेम असा आहे की मी माझ्यापुरती एकच रूम ठेवली आहे आणि वरचं जे होतं ना ते सगळं रूम्स मी भाड्याने दिलेले आहेत. म्हणजे कसं आहे आता रूमचं रेंट वगैरे, तर त्याच्यामध्ये कसं माझं घर वगैरे चालतं, त्याच्यामुळे मला काही व्यवस्थित प्रॉब्लेम येत नाही, व्यवस्थित होतं सगळं. मुलांचा खर्च, घरामध्ये जे काय असेल राशन पाणी, किराणा वगैरे सगळं व्यवस्थित असतं, काही तडजोड करायची गरज नाही पडत. आणि मग काय होतं, किचनमध्ये थोडंसं असं लाईट्स पाठीमागे आहे ना माझ्या, ट्यूबलाईट पाठीमागे आणि समोर किचन आहे, त्याच्यामुळे काय होतं, मी जेव्हा उभी राहते ना तेव्हा पाठीमागून असा फ्लॅश पडतो, थोडंसं ब्लर येतं. त्याच्यासाठी मला रिंग लाईट वगैरे अजून तर नाही, कारण ॲक्च्युली काय आहे, मिस्टरांचा सपोर्ट नाही आहे सोशल मीडियावर, कारण त्यांना ते नाही आवडत, कारण ते स्वतःला पण नाही आवडत, कारण मिस्टर ॲडव्होकेट असल्यामुळे त्यांना ते सोशल मीडिया नाही आवडत. आता ते घरी नाही आहे म्हणून मी व्हिडिओ बनवते आणि माझे व्हिडिओ म्हणजे मी लॉक टाकून ठेवला आहे <laughs> माझ्या ह्याला यूट्यूबला आणि इंस्टाग्रामला. माझा जुनं अकाउंट जे होतं, रेखा म्हणून अकाउंट होतं, ते माझे व्हिडिओ खूप व्हायरल गेलेले आहेत. त्याच्यामध्ये 17 ते 18 मिलियन व्ह्यूज आहे माझ्या एका व्हिडिओला. बाकी असे व्हिडिओ त्याला 2-3 मिलियन असे असे व्ह्यू आहे. ते अकाउंट मी आता परत चालू केलं आहे इंस्टाग्रामचं. तर ते मिस्टरांना नाही आवडत, थोडंसं सपोर्ट नाही, म्हणजे सोशल मीडिया त्यांना नाही आवडत. त्यांचं म्हणणं आहे की हे घरातला पसारा दाखवण्यापेक्षा काहीतरी MPSCचा अभ्यास करायचा, ते दाखवायचं, ते करा तुम्ही, असं त्यांचं म्हणणं आहे. पण शेवटी कसं आहे, आता मुलांमुळे नाही, मला मुलगीमुळे मला नाही पॉसिबल. करायला काही हरकत नाही, मी करू शकते, मी काय हुशार आहे मी. पण एकदा कसं आहे, लिंक तुटली ना की मग विषय संपला. लिंक तुटली की मग मला थोडासा कंटाळा आला आता, की कारण कारण एकटीच आहे मी ना, म्हणजे घरातली कामं पण करा, तिला पण सांभाळा, थोडंसं जड जातं. आणि एकदा लिंक तुटली की मग नाही होत. करू शकते, नाही असं नाही, पण बोलणं सोपं आहे, करणं खूप कठीण आहे. तर आता ते घरी नाही म्हणून व्हिडिओ करते आणि मग मी सारखं त्यांच्यापासून मोबाईल लपवत असते, कारण त्यांना नाही आवडत, ते ओरडतात. मग माझं म्हणणं आहे की जे आपल्या माणसाला नाही आवडत ते आपण नाही करावं. पण माझं एक आहे की मी काय चुकीचं करते काय? अख्खं जग करते ना, 130 करोड किती जनता आहे, सगळेच लोकं करतात ना, का मी एकटीच नाही करत? पण मी काय वाईट नाही करत आहे, जे आहे तेच दाखवते ना, म्हणून मी करते. थोडंसं त्यांना पटवते, थोडंसं गोड गोड बोललं की झालं, होतात ते तसे लगेच इमोशनल आहेत आणि सपोर्ट करणारे आहेत.
पण मग मी काय माझे कामं वगैरे टाकून शूट वगैरे करणं असं नाही करू शकत. मी सगळं व्यवस्थित करून घेते घरात, म्हणजे मुलांकडे लक्ष, स्टडीकडे, मुलांचं टिफिन वगैरे, घरातली कामं सगळं आवरून मग मी हे शूट करायला घेते. असं मिस्टरांच्या वेळेत, मिस्टर घरी आले ना की मी कधीच असा व्हिडिओ अपलोड करणार नाही किंवा जास्त मोबाईल हातामध्ये घेणार, कारण त्यांना नाही आवडत ते असं. म्हणजे असं आहे, सोशल मीडियावर पण घरातल्यांचा सपोर्ट असेल ना तर तुम्ही काही करू शकता, पण सपोर्ट नसेल ना तर मग सगळेच कधी व्हिडिओ येतो कधी नाही येत असं होतं. पण मी तसं नाही करत. मी व्हिडिओ आता काय होतं, रिदिशा आजारी असल्यामुळे किंवा सारखी मग तिला पण मोबाईल, मी मोबाईल घेतलं कसं असतं, आईवडील मोबाईल घेतात मग मुलं पण मोबाईल घेतात, आपलं बघून तेच घेतात. म्हणून तिच्या समोर मी कधीच मोबाईल घेत नाही. बाय चान्स कधीतरी इम्पॉर्टन्स कॉल वगैरे असतील तरच, अदरवाईज आता ती झोपली आहे, तुम्ही बघा ती झोपली आहे म्हणून मी व्हिडिओ शूट करायला घेतला. मग त्याच्यामध्ये एडिटिंगमध्ये अर्धा एक तास जातो, प्लस व्हॉईस द्यायला पण वेळ लागतो. काय बोलावं हा पण प्रॉब्लेम असतो ना, विचार करून बोलावं लागतं. काही बोललं की मग तुम्ही कमेंट करणार इकडून तिकडून की असंच अरे हे ते असं, म्हणजे इतकं हे ना की काय सांगू, सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. आता तर माझं ते जुनं अकाउंट होतं इंस्टाग्रामचं, त्याच्यावर माझे 15,500, हां सॉरी पाच सहा 15,500, 15,500 फॉलोअर्स होते माझे त्याच्यावर. पण मी मध्ये मध्ये थोडंसं 7-8 महिने व्हिडिओज टाकलं नाही, त्याच्यामुळे माझे फॉलोअर कमी कमी होत गेले आणि आत्ता 15,000 आहे, 15,100 असे माझे फॉलोअर आहेत. तर म्हटलं आता डेली कंटेंट चालू करूया, डेली लॉग चालू करूया. म्हणून मी आता डेली लॉग, माझे डेली रुटीनचे लॉग मी चालू केलेले आहेत. एक माझं अकाउंट तर हे आहे समजा mumbai chi rekha, आणि एक ते रेखा नावाचं ते, असे ते 2 अकाउंट आहे. तर कसं आहे, भरपूर गोष्टी आहे आणि करायला वेळ नाही आहे. आणि दुसरी गोष्ट कसे आहे, आता मार्केटमध्ये कसं आहे, असा मोबाईल घेऊन आपण फिरू नाही शकत ना. ज्यांना सवय ते फिरतात, मला अजून सवय म्हणजे त्या गोष्टीसाठी मी अजून तयारच नाही की काही दिसलं मला आणि मी असा मोबाईल घेतला आणि शूट केलं, या गोष्टीसाठी मी अजून तयारच नाही. मला पण लाज वाटते मार्केटमध्ये गेल्यावर मी कसं तरी शूट करते, कसं शूट करते माझं मला माहिती, मी कसा मोबाईल पकडते. तर अशा गोष्टी आहेत. म्हणजे मला अशी भीती असते की मिस्टरनी कधी बघितलं किंवा कोणी सांगितलं की अरे हां त्यांची वाईफ ब्लॉगिंग करते. इकडे लोकांना कसं कोणी चांगलं करत असेल ना, लोकांना आजकाल ना वाईटच हवं असतं, चांगलं कोण बघत नाही. आहेत चांगले बघणारे, नाही असं नाही म्हणत मी, पण 60% लोकं आहे ना चांगले बघणारे आहेत आणि 40% लोकं असे आहेत. म्हणजे चांगलं काही केलं तर लाईक नाही करणार, पुढे जातील, पण वाईट काय असेल ना तर पटापट लाईक करतील, त्याच्यावर कमेंट पण करतील, असे आहेत.
तर ते काय बोलू काही कळत नाही. आणि मोठा लॉंग व्हिडिओ आहे ना, आता किती दिवस झाले, 11-12 दिवस झाले लॉंग व्हिडिओ टाकला नाही मी, कारण जमतच नाही एवढं मोठं शूट करायला. आणि घरामध्ये कसं मग <clears throat> माझं मैदानामध्ये घर आहे ना, हे घर आणि ते बाजूलाच मैदान आहे, त्याच्यामुळे दिवसभर मुलं खेळत असतात, नुसती चाव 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 असते, काही ऐकायला येत नाही. मग तो सारखा आवाज असतो. इवन मी शॉर्टलासुद्धा मी व्हॉईस देते ना, तेव्हा दरवाजा खिडक्या सगळं मला बंद करावं, फॅन बंद करावा लागतो, फॅनचासुद्धा त्याच्यामध्ये आवाज येतो, इतकं म्हणजे हे आहे. तर व्हॉईस द्यायला मला खूप प्रॉब्लेम होतो. कधी कधी मला सकाळी उठून एडिट करावा लागतो व्हिडिओ, नाहीतर रात्री पण एडिट करते मी, 12-1 वाजता एडिट करते, जेव्हा आमचं पार्सल झोपलेलं असतं तेव्हा. पण कसं आहे, मुलीकडे ना <clears throat> लक्ष देणं मला जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण ती मला 10 वर्षानंतर मुलगी झाली आहे. त्याच्यामुळे मी सगळी कामं टाळते आणि आधी तिच्याकडे लक्ष देते. आता तिला प्ले ग्रुपला टाकली आहे मी. प्ले ग्रुपचा तिचा टायमिंग आहे 11:15 ते 12:30चा. तर कसं आहे, आता मार्चचा तिचा जन्म आहे ना, 18 मार्चचा. तर आत्ता 3-3.5 वर्षाचं याच्यामध्ये घेतात ना नर्सरीला. तर म्हटलं आता घरी बसून घरी ठेवून तिला काय करा, मुलं ना कधी घरात नाही शिकत, बाहेरच जास्त शिकतात, म्हणून मी तिला टाकलं आहे तिथे. आणि बऱ्यापैकी चांगली बोलायला लागली. आणि मुलं कसं मुलांमध्ये गेले की ॲक्टिव्ह होतात, म्हणून म्हटलं चला आता हिला तिथेच टाकूया. तर बऱ्यापैकी करते ती, बोलते वगैरे. मग नर्सरीला टाकल्यावर कसं मला प्रॉब्लेम नाही येणार ना, म्हणजे तिला सगळे शब्द ABCD तर ती तिचं येते तिला. पोएम्स वगैरे आहेत काही टीव्हीवरती, मी पोएम्स पेनड्राईव्हमध्ये भरून आणले, मी पेनड्राईव्ह लावून देते. पेनड्राईव्ह लावलं ना की मग टेन्शन नाही राहत, ती आपली नाचत बसते आणि करत बसते, तेवढी ॲक्टिव्हिटी असते. मग मी पण बिझी असते. आणि सध्या तर माझा फोकस आता आहे की वेट जरा थोडंसं, थोडंसं नाही बरंचसं वेट वाढलं आहे माझं. वय माझं 33 आहे आणि वेट माझं चांगलं सांगणार नाही मी आता, कारण मला लाज वाटते, खूप आहे. त्याच्यावर माझा जास्त फोकस आहे की ते मला कमी करायला पाहिजे, कारण आत्ता नाही पण म्हातारपणात मला याचा हे होणार आहे, त्रास होणार आहे. कारण आपलं सगळं शरीराचं वजन कसं गुडघ्यावर पडतं, त्याच्यामुळे चालायचा उठा बसायचा प्रॉब्लेम मला होणार आहे, मला म्हणजे आत्ताच समजतं आहे, त्याच्यामुळे आत्ताच काळजी घेतलेली बरी. करते, माझं कसं होतं, डाईट मी करते, नाही करत असं नाही, सगळं करते चांगलं, 8-15 दिवस डाईट करते आणि नंतर मजा येते, परत त्याच गोष्टीवर येऊन जाते, असं होतं. म्हणजे माझं कसं, म्हणजे मला असं वाटतं की कसं आहे, जिथे आपण 3 चपाती खातो ना तिथे 1.5च खावा, 1.5 कमी करा. काय पोटाला पोषण नाही भेटलं ना, गाडीत पेट्रोल नाही टाकलं तर गाडी कशी चालेल, तसंच आपलं आहे. गाडीत आपल्याला पेट्रोल टाकायचं आहे पण कमी प्रमाणात टाकायचं आहे. <laughs> आणि मला पण तेच करायचं आहे, मला तब्येतीवरच फोकस केला पाहिजे. कारण आणि फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन झालं ना की माहीत नाही का, पण तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही मला सांगा, फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन केल्यावर आहे ना तब्येत ही वाढतेच, वजन वाढतं आणि त्यात मला PCODचा प्रॉब्लेम आहे.
मला PCOD 2016पासून होती, जेव्हा मी कामाला जायची तेव्हापासून. तर PCOD कसं आहे, कधी संपत नाही ते, कधीच संपत नाही. PCOD कायम असते. पण झालं मला PCOD झाल्यानंतर मी ट्रीटमेंट केली, त्याच्यानंतर मला मुलगी झाली. मुलगी मात्र माझी बाबा एक तो पॉईंट आहे की मला ती 10 वर्षानंतर मुलगी झाली, त्याच्यामुळे मी खूप केअर करते तिची. म्हणून व्हिडिओ शूट करणं एखाद्या वेळेला आता कसं एक व्हिडिओ कधी संध्याकाळी टाकते मी 6:30ला, कधी सकाळी, कारण सकाळी मला शूट करायचं असतं, आपलं सकाळी उठायचं असतं, एडिटिंग केव्हा करणार, एडिटिंग करायलाच अर्धा तास जातो, तर असं होतं. तर आता मी विचार करेन, म्हणजे असं ठरवलं आहे की डेली व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ आठवड्यातून एक दिवस तरी टाकावा आणि शॉर्ट व्हिडिओ हा डेली पण टाईमोटाईम पडला पाहिजे. सकाळी 10:30 ते 11च्या दरम्यान पडलाच पाहिजे व्हिडिओ. आता बघा हार्दिक स्कूलमधून आलेला आहे, त्याची पण धावपळ होते, रात्री लवकर झोपणं नसतं, सकाळी लवकर उठावं लागतं त्याला पण. तर असं आहे. आता मी लवकर उठून म्हणजे लवकर म्हणजे 10:30 11 तरी व्हिडिओचा टायमिंग तर तोच असतो ना. माझं कसं आहे, मी दुपारीच सगळे कामं सकाळी करून झाले ना की दुपारी मग व्हिडिओ एडिटिंग करायला घेते 12च्या नंतर, मग 1 2 3 4 वाजेपर्यंत. नंतर मग विचार करते की आता टाकू का, आता टाकू का, अपलोड करू का, मग संध्याकाळी अपलोड करते. मग ते थोडंसं ऑडियन्स कसं कमी होतं. पण आता मी विचार केला आहे की आपले व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ आठवड्यातून एकदा आणि शॉर्ट व्हिडिओ हे आपले 11 फार फार तर हां 11, 10:30 ते 11 या दरम्यान पडलेच पाहिजे, असा माझा विचार आहे आता. तर तुम्ही सपोर्ट करा प्लीज, तुमचा सपोर्टच महत्त्वाचा आहे, बाकी काही नाही. तुमच्याशिवाय ते शक्य नाही आहे. माणूस जिथे कारण टाळी कधी एका हाताने वाजत नाहीत. माझ्या हाताची टाळी द्यायला मला तुमच्या हाताची पण गरज पडणार आहे. सो चला, thank you, bye. आता स्कूलमधून आलेला आहे, त्याचं आता जेवणाचं वगैरे बघायला पाहिजे. तर असा आपला आठवड्यातून एक व्हिडिओ नक्की येणार यापुढे. सो thank you आणि चांगल्या चांगल्या कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी तिथे लिंक पण दिली आहे माझ्या इंस्टाग्रामची वगैरे. इंस्टाग्राम हां mumbai chi rekha असं टाईप करा, तुम्हाला माझं ID लगेच मिळेल इंस्टाग्रामला. सो चला, thank you, bye.